नमस्कार. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने पांडुरंग परिवाराच्या माध्यमातून तालुक्यातल्या सर्व ठिकाणी सर्व जिल्हा परिषद जे 8 गट आहेत त्या 8ही जिल्हा परिषद गटामध्ये त्या ठिकाणी निवडणूक पूर्वीची परिस्थिती काय असेल, कार्यकर्त्यांचं मत हे आजमावण्याचा प्रयत्न या ठिकाणी पार्टीतल्या आमच्या सर्व नेते मंडळींकडून होतोय. वास्तविक पाहता स्वर्गीय मोठ्या मालकांच्या आशीर्वादाने आणि आमच्या पांडुरंग परिवाराचे प्रमुख नेते आदरणीय प्रशांतरावजी परिचारक यांच्या आदेशानुसार या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका पांडुरंग परिवार निश्चितपणे सर्व ताकदीनिशी या ठिकाणी लढवण्याबाबत कार्यकर्त्यांचं एकमत झालेलं आहे. आज गोपाळपूर या जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी या 14 गावातली मीटिंग सर्व पार्टीतल्या नेते मंडळींच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली या ठिकाणी घेण्यात आली. निश्चितपणाने कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीने उत्साहाचं वातावरण या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्ताने आहे. त्यामुळं येणारी धोरणं काय असू शकतात या बाबतीतला अहवाल आम्ही सगळेजण आमचे नेते आदरणीय प्रशांत मालकांच्या समोर ती सोपवणार आहे, जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीत उमेदवार कुठल्या गटात कोण असू शकतो, कुठल्या गणामध्ये कोण असू शकतो या बाबतीतली भूमिका घ्यायला नेते मंडळींना आम्हा सगळ्यांना सोपं जाईल. या दृष्टिकोनातनं निवडणुकीला कार्यकर्त्यांनी कामाला लागावं अशा पद्धतीचा नेते मंडळींकडनं आदेश आज आम्हाला प्राप्त झालाय आणि तो आम्ही कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवलाय. मला निश्चितपणाने खात्री आहे पांडुरंग परिवार हा पंढरपूर तालुक्यामध्ये एकसंघ अशा पद्धतीचा परिवार आहे. या परिवाराची निर्णायक अशा पद्धतीची ताकद आहे. अनेक होतकरू तरुण ज्येष्ठ मंडळी, सामान्यातले सामान्य लोक आज वेगवेगळ्या पदांवर पोहोचवण्याची जबाबदारी आदरणीय मोठ्या मालकांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये पार पाडली. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्येष्ठांचा सल्ला घेत ज्येष्ठ बरोबर युवक अशा पद्धतीचे एक चांगलं समीकरण घेऊन येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही निश्चितपणाने लढू अशा पद्धतीची मला खात्री आहे.
युवकांमधून असेल किंवा पांडुरंग परिवाराकडून असेल, प्रणव परिचारक यांची करकंब गटाच्या उमेदवारीची चर्चा होती.
निश्चितच कार्यकर्त्यांचा आग्रह हा मोठ्या प्रमाणात आहे. गट कुठला आहे काय आहे हे सगळं बघून पार्टीतले नेते मंडळी आदरणीय प्रशांत मालक जो निर्णय देतील तो आदेश पाळून आम्ही पुढच्या कालावधीमध्ये काम करणार आहे. इच्छुक सगळे माझ्यासारखे असंख्य युवक सहकारी आज इच्छुक आहेत, त्यांनाही या सगळ्या प्रवाहामध्ये काम करण्याची इच्छा आहे. मला खात्री आहे की नेते मंडळी आदरणीय प्रशांत मालक योग्य तो निर्णय या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या बाबतीत, मग माझ्या बाबतीत असेल किंवा संघटनेतल्या युवा सहकाऱ्यांच्या बाबतीत असेल, चांगला निर्णय घेतील अशी मला आशा आहे.